ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहतात 4K digital channel. Vanchit Bahujan Aaghadi Kamothe शहरतर्फे सभासद नोंदणी व जनसंपर्क अभियान राबविण्यात येत आहे. गेले 1.5 महिने हा सदस्य नोंदणीचा उपक्रम चालू आहे. त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. येत्या 24 फेब्रुवारीला वंचित बहुजन आघाडीतर्फे माता रमाई जयंती सेक्टर 11 येथील बुद्ध विहाराजवळील मैदानात साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने भरपूर नियोजन चालू आहे. यासाठी एक प्रचारक समिती नेमली आहे. अध्यक्ष महेंद्र अरसुडेकर, मुख्य संघटक सुखदेव लोखंडे, सचिव कैलास गोंधणे, संघटक सचिन गायकवाड व आकाश जाधव. तरी सर्वांनी सभासद नोंदणीमध्ये सहभागी व्हावे असे आयोजनतर्फे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.